नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिसंभाव्य सामान्य ज्ञान प्रश्न उत्तर तुम्ही सोडून घ्या आणि हेच विचारणार आहे, पाठच करून ठेवा बरं का. पोलीस भरती, ग्रामसेवक भरती व सर्व सरळ सेवा परीक्षा करता उपयुक्त असे प्रश्न आपण उचलून आणलेले आहे. त्यापैकी पहिला प्रश्न बघा, घटना समिती कोणत्या दिवशी स्थापन झाली? घटना समिती कोणत्या दिवशी स्थापन झाली? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी स्थापन झाली. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोणत्या देशाची राज्यघटना ही अलिखित स्वरूपाची आहे? कोणत्या देशाची राज्यघटना ही अलिखित स्वरूपाची आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक ब्रिटन या देशाची आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, घटनेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी कोणावर सोपवण्यात आली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवण्यात आली होती. प्रश्न क्रमांक तीन बघा, नरेंद्र मोदी हे भारताचे कितवे पंतप्रधान आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन पंधरावे पंतप्रधान आहेत. प्रश्न क्रमांक पाच बघा, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी अंगीकृत आणि अधिनियमित करण्यात आली? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंगीकृत आणि अधिनियमित करण्यात आली. प्रश्न क्रमांक सहा बघा, सुशासन दिन कोणत्या तारखेस साजरा करण्यात येतो? सुशासन दिन कोणत्या तारखेस साजरा करण्यात येतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक पंचवीस डिसेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक सात बघा, राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतो? राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन उपराष्ट्रपती यांच्याकडे देत असतो. प्रश्न क्रमांक आठ बघा, रेग्युलेटिंग ऍक्ट कायदा कोणत्या साली पास झाला? रेग्युलेटिंग ऍक्ट कायदा कोणत्या साली पास झाला? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार सतराशे त्र्याहत्तर रोजी पास झाला. प्रश्न क्रमांक नऊ बघा, रिकामी जागा हे घटना समितीचे अध्यक्ष होते. रिकामी जागा हे घटना समितीचे अध्यक्ष होते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. <clears throat> प्रश्न क्रमांक दहा बघा, लोकसभेची कमाल सदस्य संख्या किती असू शकते? लोकसभेची कमाल सदस्य संख्या किती असू शकते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन पाचशे बावन्न इतकी असू शकते. प्रश्न क्रमांक अकरा बघा, संपत्तीचा अधिकार कोणत्या कलमानुसार रद्द करण्यात आला? संपत्तीचा अधिकार कोणत्या कलमानुसार रद्द करण्यात आला? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन कलम चौवेचाळीस नुसार रद्द करण्यात आला. प्रश्न क्रमांक बारा बघा, बाजार ऑफ ड्रीम्स या कादंबरीचे लेखक कोण आहेत? बाजार ऑफ ड्रीम्स या कादंबरीचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन स्टीवन किंग हे आहेत. प्रश्न क्रमांक तेरा बघा, पंतप्रधानाची निवड कोणत्या कलमानुसार केली जाते? पंतप्रधानाची निवड कोणत्या कलमानुसार केली जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कलम चौऱ्याहत्तर नुसार केली जाते. प्रश्न क्रमांक चौदा बघा, दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून संविधानामध्ये कोणती पद्धत स्वीकारलेली आहे? दक्षिण आफ्रिकेच्या घटनावर घटनेवरून संविधानामध्ये कोणती पद्धत स्वीकारलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन भारतीय घटनेमध्ये दक्षिण आफ्रिकेकडून घटना दुरुस्ती ही पद्धत स्वीकारण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, घटनेच्या मसुदा समितीत किती व्यक्तींचा समावेश होता? घटनेच्या मसुदा समितीत किती व्यक्तींचा समावेश होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन सात व्यक्तींचा समावेश होता. प्रश्न क्रमांक सोळा बघा, देशद्रोही व्यक्तीची शिक्षा माफ करण्याचा अधिकार रिकामी जागाला आहे.
देशद्रोही व्यक्तीची शिक्षा माफ करण्याचा अधिकार रिकामी जागाला आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन संसदेला आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, अठराशे सत्याऐंशी मध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे सभेचे अध्यक्ष कोण होते? अठराशे सत्याऐंशी मध्ये राष्ट्रीय काँग्रेसच्या सभेचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बदरुद्दीन तय्यबजी हे होते. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याचा अधिकार कोणाला असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन संसदेला असतो. प्रश्न क्रमांक वीस बघा, पुण्यात मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली होती? पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार महात्मा फुले यांनी केली होती. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, उपराष्ट्रपती हा कोणत्या सभेचा अध्यक्ष असतो? उपराष्ट्रपती हा कोणत्या सभेचा अध्यक्ष असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राज्यसभेचा अध्यक्ष असतो. प्रश्न क्रमांक बावीस बघा, भारत पाकिस्तान सीमारेषेला कोणत्या नावाने ओळखले जाते? भारत पाकिस्तान सीमारेषेला कोणत्या नावाने ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन रेडक्लिफ रेषा या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश किती वर्षापर्यंत पदावर राहतात? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश किती वर्षापर्यंत पदावर राहत असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बासष्ट वर्षापर्यंत राहत असतो. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला एकोणीसशे पन्नास ला झालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन राष्ट्रपती करत असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, संवाद कौमुदी या पाक्षिकातून सती प्रथेविरुद्ध लिखाण कोणी केले आहे? संवाद कौमुदी या पाक्षिकातून सती प्रथेविरुद्ध लिखाण कोणी केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार राजा राममोहन रॉय यांनी केले आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, संसदेची रचना कोणत्या कलमानुसार केली आहे? संसदेची रचना कोणत्या कलमानुसार केली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कलम एकोणऐंशी नुसार केलेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, जिल्हा परिषद स्थायी समितीमध्ये एकूण किती सभासद असतात? जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीमध्ये एकूण किती सभासद असतात? प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पंधरा सदस्य असतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, महाराष्ट्रात विधानसभेच्या सदस्यांची संख्या किती आहे? महाराष्ट्रात विधानसभेच्या सदस्यांची संख्या किती आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी सदस्य संख्या आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, महाराष्ट्रातून लोकसभेसाठी किती खासदार निवडून जातात? महाराष्ट्रातून लोकसभेसाठी किती खासदार निवडून जातात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, गीता रहस्य या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? गीता रहस्य या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन लोकमान्य टिळक हे आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, राज्यपालांची नेमणूक कोण करतात? राज्यपालांची नेमणूक कोण करत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार राष्ट्रपती हे करत असतात. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, मुस्लिम लीगच्या स्थापनेवेळी व्हाईसरॉय कोण होते? मुस्लिम लीगच्या स्थापनेवेळी व्हाईसरॉय कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड मिंटो हे होते.
प्रश्न क्रमांक चौतीस बघा, राज्यसभा दर किती वर्षाने विसर्जित होते? राज्यसभा दर किती वर्षाने विसर्जित होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, यापैकी नाही, कारण राज्यसभा हा कायमस्वरूपी सभागृह आहे हे लक्षात ठेवायचं आहे. कायमस्वरूपी सभागृह आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्या राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ हा सहा वर्षाचा असतो, तर इथे सदस्य मी असं लिहून देतो आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. लास्ट अँड बेस्ट प्रश्न बघा, हिरक महोत्सव महोत्सवी वर्ष किती वर्ष पूर्ण होतात? हिरक महोत्सवी वर्षात किती वर्ष पूर्ण होतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंचवीस वर्ष पूर्ण होतात. पण साठ वर्ष पूर्ण होतात. पंचवीस वर्ष म्हणजे रौप्य महोत्सव असतो, पन्नास वर्ष म्हणजे सुवर्ण महोत्सव असतो, साठ वर्ष म्हणजे हिरक महोत्सव असतो आणि पंच्याहत्तर वर्ष म्हणजे अमृत महोत्सव असतो. एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले हे नक्की सांगावे आणि Abhishek Bawane Vidarbha pattern Academy ला सबस्क्राईब नक्की करा व दररोज सराव प्रश्न संच सोडून घ्या. आजपासून डेली असे आपले प्रश्न सुरू असतील. भेटूया नवीन माहितीसह. बाय.